नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्र नगरपरिषद राज्यस्तरीय सेवा संवर्गातील रिक्त पदांची आकडेवारी बघा. नगर परिषद विभागामार्फत आता ज्या काही जागा येतील अशा घोषणा झालेल्या आहेत, तर त्या अनुषंगाने या जागा ज्या या वर्षीच येतील आणि लवकरच येतील. तरी पण जागा किती येणार आहे, कोणत्या गटामध्ये कुठली, कोणत्या श्रेणीमध्ये किती पदं आहे, याबाबत आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत माहिती बघणार आहोत. तर बघा, यामध्ये आपण डायरेक्ट स्वच्छता निरीक्षक आरोग्य निरीक्षकमध्ये जाऊया. स्वच्छता निरीक्षक आरोग्य निरीक्षकमध्ये तुम्ही आठ नंबरचा पॉईंट बघू शकता, स्वच्छता निरीक्षक आरोग्य निरीक्षक. यामध्ये गट अ म्हणजे श्रेणी अ, श्रेणी अच्या अकरा जागा राहणार आहे. त्यानंतर गट ब म्हणजे श्रेणी ब मध्ये थर्टी एट अडतीस जागा राहणार आहे आणि गट क म्हणजेच दोनशे एकतीस, गट क मध्ये दोनशे एकतीस जागा राहणार आहे. एकूण जागा दोनशे ऐंशी राहणार आहे. एकूण जागा दोनशे ऐंशी अव पूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे ऐंशी जागेसाठी ॲड येऊ शकणार आहे. आता यामध्ये तुम्ही म्हणाल की सर श्रेणी अ चे हे पद म्हणजे कसं काय पद असतं? श्रेणी अचं पद जे असते, जे श्रेणी अ अ दर्जाच्या नगर परिषद आहे, म्हणजे ज्याप्रमाणे या भागातील सांगू इच्छितो तुम्हाला, वर्धा नगर परिषद आहे, मोठी नगर परिषद झाली, गोंदिया नगर परिषद आहे, ह्या ज्या काही मोठी जास्त लक लोकसंख्या असलेल्या नगर परिषद असते तिथे श्रेणी अचं पद असते. ठीक आहे, श्रेणी अचं पद असते. आणि जशी जशी जशा जशा श्रेणीची जी काही नगर परिषद असते, अ दर्जाची नगर परिषद, ब दर्जाची नगर परिषद, क दर्जाची नगर परिषद, त्यानुसार हे पदं जे असते डिवाईड झालेले असते. ठीक आहे, तर याप्रमाणे ह्या पदं राहणार आहे. एकूण जागा जर सांगायचं झालं तर दोनशे ऐंशी इथे आकडा आपल्याला दिसतोय. ठीक आहे, तर या हे जे काही पद आहे हे लवकरात लवकर येणार आहे. यासाठी मी सिलॅबस जो तुम्हाला अभ्यास करण्याचा सिलॅबस आहे तो सिलॅबससुद्धा या आधीच्या एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, आत्तासुद्धा सांगून देतो, जेणेकरून तुमचं रिवाईज होऊन जाईल आणि तुम्ही अभ्यासाची जी तुमची पद्धत आहे ते सिलॅबसनुसार करू शकणार आहात. तर यामध्ये बघा, आधी मी पेपर पॅटर्न तुम्हाला सांगून देतो. पेपर पॅटर्न काय राहणार आहे. नगर परिषदेचा जो पेपर पॅटर्न असतो तो कसा असतो, तर यामध्ये तुम्ही बघू शकता पेपर एक जो आहे, पेपर वन आणि पेपर दोन असे दोन पेपर होणार. ठीक आहे, पेपर वन पेपर वन आणि पेपर दोन. ठीक आहे, यामध्ये बघा पेपर एकमध्ये तुमचं मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, पंधरा पंधरा मार्क म्हणजे पंधरा पंधरा प्रश्न येईल तीस मार्काला, म्हणजे एक प्रश्न दोन मार्काचा. ठीक आहे, आणि या प्रकारे हे एकशे वीस मार्कासाठी तुमची एक्झाम होईल पेपर वन. आणि जो काठिण्य पातळी आहे ते बारावी लेवलचं राहील. एकूण सत्तर मिनिटाचा कालावधी तुम्हाला मिळेल. एम सी क्यू पॅटर्नमध्ये हा पेपर राहील तुमचा. ठीक आहे, एकशे एकशे वीस प्रश्न तुम्हाला सत्तर मिनिटामध्ये सोडवायचे आहे. जसा तुमचा हा सत्तर मिनिटाचा कालावधी संपला, लगेच पेपर टू त्याच पी सीवर ओपन होऊन जातो, वेळ जात नाही. तुम्हाला पेपर वनचा वेळ संपला की तुम्हाला वेळ मिळत नाही, डायरेक्ट पेपर टूवर तुम्हाला टाकल्या जातं. तुम्हाला इथले तुम्ही कितीही प्रश्न सोडवा, याच्याशी काहीच नाही. सत्तर मिनिटात तुमचे जितके प्रश्न पूर्ण झाले तर खूपच चांगलं, आणि जर नसेल झाले तर तुमचे प्रश्न सुटून जातील. म्हणून प्रॅक्टिससुद्धा तेवढ्या फास्ट आपल्याला करता आली पाहिजे. या प्रॅक्टिससाठी मी मॉक टेस्ट दिलेले आहे आपल्या Shiksha Mantra ॲपवर. या प्रॅक्टिससाठी तुम्हाला त्याच्यासाठी मॉक टेस्ट उपलब्ध करून दिलेले आहेत. ठीक आहे. टेक्निकलसाठी मी जितका प्रयत्न होईल तितका पूर्ण सिलेबस कव्हर करून देत चाललेलो आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर झालं आपलं टेक्निकलचं म्हणजेच पेपर दोन, म्हणजेच विषयाशी संबंधित घटक, म्हणजेच स्वच्छता आणि आरोग्य निरीक्षक संबंधीचा घटक. आता या घटकामध्ये तुम्हाला एकूण प्रश्न जे असणार आहे ते चाळीस प्रश्न राहणार आहे ऐंशी मार्कासाठी. बघा, हे चाळीस प्रश्न ऐंशी मार्कासाठी राहणार आहे आणि हे दोन्ही पेपर तुम्हाला चांगले मार्क घेणं अत्यंत गरजेचे आहे. याचं काठिण्य पातळी राहील पदवी लेवलचं. मराठी व इंग्रजी दोन्ही भाषेत तुम्हाला प्रश्न उपलब्ध राहील. पन्नास मिनिटाचा वेळ मिळेल, एम सी क्यू पॅटर्नमध्ये तुमचा प्रश्न पेपर राहील. ठीक आहे. म्हणजेच तुमचा एकूण जर सांगायचं झालं तर पेपर वन, पेपर टू एकूण शंभर प्रश्न राहतील. साठ प्रश्न हे, चाळीस प्रश्न हे, एकूण शंभर प्रश्न दोनशे मार्कासाठी राहणार आहे. ठीक आहे, समजलं? तर अशा प्रकारे हा तुमचा पेपर पॅटर्न राहणार आहे. आता सिलेबस, परीक्षा पद्धतीवर येणारा सिलेबस कुठला आहे, तर बघा पेपर वनमध्ये काय आहे, तर पेपर वनमध्ये तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही, पेपर वन हा दिलेला आहे. इथे स्वच्छता निरीक्षकच आहे, इथे सुद्धा हेड हेडिंगसुद्धा बघू शकता, नगर परिषद स्वच्छता निरीक्षक. तर यामध्ये बघा भारतीय राज्य व्यवस्था, ठीक आहे, भारतीय राज्य व्यवस्था त्यावरील संपूर्ण पॉईंट्स तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचे. ठीक आहे. त्यानंतर दिला आहे पर्यावरण, पर्यावरणवर आधारित जितकेही पॉईंट्स आहे ते व्यवस्थित वाचा. ठीक आहे. त्यानंतर आहे बुद्धिमापन चाचणी, बुद्धिमापन चाचणीवर तुम्हाला प्रश्न राहणार आहे. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी यावर तुम्हाला प्रश्न राहणार आहे. ठीक आहे. तर हा तुमचा जो भाग राहील तो महत्त्वाचा आहे. साठ मार्कासाठी हा पूर्ण भाग राहणार आहे, साठ प्रश्नांसाठी. ठीक आहे, साठ प्रश्न एकशे वीस मार्काचे. ठीक आहे. पेपर दोन इथे तुम्ही बघू शकता. पेपर दोनमध्ये तुम्ही बघू शकता सार्वजनिक आरोग्य, सार्वजनिक आरोग्यावर, हां ते पेपर दोन बघा, सार्वजनिक आरोग्य, सार्वजनिक आरोग्य जे आहे यामध्ये तुम्हाला कुठले कुठले आहे, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची संरचना बघा, याच्या नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्हाला आपल्या कोर्समध्ये उपलब्ध आहे. स्थानिक स्वराज्य जी काही नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थेमधील आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या, आरोग्य विभाग म्हणजेच महानगरपालिका किंवा नगर परिषदामध्ये आरोग्य विभागा जो असतो त्याच्या जबाबदाऱ्या काय काय आहे, ठीक आहे, याचंसुद्धा मी स्पेशल नोट्स उपलब्ध करून देतो. ठीक आहे, माझ्याकडे उपलब्ध झालेला आहे आणि याच्यावर मी जमलंच तर व्हिडिओ लेक्चर पण कव्हर करून देईल. याचं नोट्स आपल्या कोर्समध्ये जो आपला स्पेशल स्वच्छता आणि नि आरोग्य निरीक्षकचा कोर्स आहे त्यामध्ये तुम्हाला उपलब्ध करून देईल. संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य रोग, ठीक आहे, तर हे सुद्धा महत्त्वाचं आहे, याच्यावर लेक्चर झालेलं आहे आपलं. आजारांचे प्रसार व नियंत्रण, त्यानंतर साथीच्या रोगाच्या प्रसार व नियंत्रण, ठीक आहे, हा सुद्धा पेपर म्हणजे हे पेपर दोन, जनजागृती व व्यवहार विज्ञान आणि आरोग्य शिक्षण, माता व बालकल्याण, पोषण लसीकरण, ठीक आहे, व्यक्तिगत स्वच्छता व प्रथमोपचार, हे भरपूर लेक्चर्स आपले कंप्लीट आहे, नोट्स तिथे दिलेले आहेत. जनसंख्या आणि जनसांख्यिकी विज्ञान बघा, ठीक आहे. त्यानंतर आहे जन्ममृत्यू कायदा आणि महत्त्वपूर्ण सांख्यिकी, रा राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम, आरोग्य विषय सांख्यिकी माहिती, महाराष्ट्र नगरपरिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टमधील आरोग्य व स्वच्छतेचे विषयीच्या तरतुदी, ठीक आहे. त्यानंतर आहे पर्यावरण संवर्धन, सफाई कर्मचारी यांना आवश्यक सुरक्षा साधने हाताळणे व व्यवस्थापन. त्यानंतर स्वच्छते व्यवस्थापन, स्वच्छता निरीक्षकाच्या जबाबदाऱ्या बघा, याच्यावर माझे व्हिडिओ झालेले आहे. घनकचरा व्यवस्थापन नियम याच्यावर सुद्धा माझे व्हिडिओ झालेले आहे. जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन हे सुद्धा झालेलं आहे. स्वच्छ भारत अभियान व स्वच्छ सर्वेक्षण याच्यावर मी एक चांगला स्पेशल नवीन व्हिडिओ लॉन्च करून देईल. शहर स्वच्छता आराखडा, मल मलजलाचे व्यवस्थापन व शौचालयाचे प्रकार, ठीक आहे, याच्यासाठी आपल्याला आपल्याकडे याचेसुद्धा नोट्स उपलब्ध आहे. यात्रा शिबिर आणि सणांच्या दरम्यान यात्रा शिबिर आणि सणांच्या दरम्यान करायचे स्वच्छतेची व्यवस्था, कचऱ्याचे विविध स्रोताचे नियोजन, संकलन, ठीक आहे, ई कचरा, गार्डन वेस्ट, घरगुती धोकादायक कचरा, बांधकाम व पडकाम कचरा, सी अँड डी व्यवस्थापन. त्यानंतर ओला कचरा जिरवणे तंत्रज्ञान प्रणाली, हातमेला उचलण्याच्या कामगाराची नियुक्तीचे प्रतिबंध करणे व त्याचे पुनर्वसन करणे अधिनियम दोन हजार तेरा. त्यानंतर घरगुती कचरा व्यवस्थापनचे होम कंपोस्टिंग व इतरचे प्रकार, ठीक आहे, होम कं कंपोस्टिंगवर मी व्हिडिओ लेक्चर दिलेला आहे. उन्हाळ व भटकी कुत्री व जनावरे यांचे व्यवस्थापन. त्यानंतर आहे पर्यावरण, पर्यावरण पर्यावरणावर विषयाचे कायदे, पर्यावरण व्यवस्थेचे अहवाल, महाराष्ट्र केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाची भूमिका, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल कायदा व व्यवस्थापन. त्यानंतर आहे संगणक ज्ञान व नवीन तंत्रज्ञान, भौगोलिक माहिती प्रणाली, जिओ टॅगिंग, मासिक अहवाल, एम आय एस रिपोर्टिंग आणि क्यू आर कोडिंग. तर हे संपूर्ण टॉपिक तुम्हाला अभ्यासायचे आहे. याच्यावर जितका सिलेबस मी कव्हर करता येईल तितका करून दिलेला आहे आणि पुढे सुद्धा याच्यावरचे टॉपिक कव्हर करत चालणार आहे. तर हे सर्व तुमचा अभ्यासात असणं गरजेचं आहे. हे सर्व टॉपिकनुसार जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचा पेपर दोनसुद्धा एक व्यवस्थित पद्धतीने निघेल आणि पेपर वनचा अभ्यास तर तुम्हाला करायचाच आहे. तर अशा प्रकारे हे संपूर्ण राहणार आहे. नगर परिषदेची जाहिरात लवकरात लवकर यावी यासाठी आमचेसुद्धा प्रयत्न सुरू आहे आणि जर ती जाहिरात आली तर एक चांगलं चांगली संधी तुमच्यापाशी चालून येणार आहे. त्या संधीचं तुम्ही सोनं नक्की केलंच पाहिजे. ठीक आहे. सॅलरी छान राहते, जवळपास स्टार्टिंग सॅलरी पासष्ट साठ ते पासष्ट हजार असते आणि चांगली पोस्टिंगसुद्धा आहे. तर आजसाठी एवढंच. आणखी काही तुमचे डाऊट्स असेल तर कमेंट्समध्ये मला विचारा. आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.